नमस्कार, जय भीम, अस्सलाम वालेकुम. आज अ, प्रचाराचा घर टू घर जाण्याचा पहिला दिवस. आज या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक पंधरामधून कराड शहर लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी यांच्याकडून माझी उमेदवारी, मी अख्तर हुसेन दस्तगीर आंबेकरी, आम्ही प्रभाग क्रमांक प पंधरामधून उभे आहोत. आज अ, प घरोघरी आम्ही घर टू घर प्रचार यात्रासाठी फिरतोय, प्रत्येक माणसाला भेटतोय, प्रत्येकाचा आशीर्वाद घेतोय, काही समेस समस्या जाणून घेतोय. बरी लोक बरीचशी लोक आणि जवळजवळ सगळ्या लोकांचा आशीर्वाद आहे. लोक खुश आहेत की बाबा ह्या भागात तुम्ही काम केलं आहे. आणि आदरणीय पी डी पाटील साहेब असतील, नंतर आदरणीय बाळासाहेब पाटील असतील, नंतरच्या काळात दोन हजार अकरा ते सोळा या काळात राजेंद्र राजेंद्रसिंह यादव आणि लोकशाही आघाडी एकत्रित एकत्रितपणे असल्यामुळं या भागात बरीचशी कामं करता आली असं लोकांच्याकडनं आम्हाला सांगितलं. लोकांचा असा विश्वास आहे की येणाऱ्या काळात तुम्ही आणि तुमची टीम लोकशाही आघाडीची आणि यशवंत विकास आघाडीची राजेंद्रसिंह यादव आणि आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली येथील बरीचशी कामं पुढं पूर्ण होण्यासाठी तुम्ही सत्तेवर येण्याचं गरजेचं आहे. अशा दृष्टिकोनातून लोकांचा आशीर्वाद दिसत आहे. लोकांनी खूप उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद दिला, याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि येणाऱ्या येणाऱ्या काळात उर्वरित जी विकासाची कामं राहिलेली असतील ती कामं शंभर टे शंभर टक्के पूर्ण मार्गी लावणार या निमित्ताने एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद. माझं चिन्ह आहे विकासाची खात्री, निशाणी माझी आहे छत्री. छत्रीचं एक नंबरचं बटनाच्या पुढे आपण या बटनाच्या पुढे मतदान करून मला उपकृत करावं आणि पुढे काम करण्यास संधी द्यावी, एवढीच मी मतदार राजांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.